ना नावापुरता हिंदू, अवघ्या हिंदुत्वाची शान. शिवछत्रपती रक्तात आमच्या, हृदय पावन राम. संस्कार आम्हावर संघ शक्तीचे, सार्थ हो अभिमान. हा देश
भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता व भव्य संवाद मेळावा दिनांक 5 जुलै 2025 शनिवार रोजी सायंकाळी 7 वाजता. स्थळ मायणी रोड, जय मल्टीपर्पज हॉल, विटा. आयोजक भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका. शुभेच्छुक माननीय किशोर काका डोंबे, युवा मंच, भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका.
एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे
भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता व भव्य संवाद मेळावा दिनांक 5 जुलै 2025 शनिवार रोजी सायंकाळी 7 वाजता. स्थळ मायणी रोड, जय मल्टीपर्पज हॉल, विटा. आयोजक भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका, माननीय संग्राम नाना माने, युवा मंच, सुशांत पवार व निलेश पाटील. आमदार गोपीचंद पडळकर व ब्रह्मानंद पडळकर यांची तोफ धडाडणार. उद्या विट्यामध्ये होणार प्रचंड गर्दी. भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता व भव्य संवाद मेळावा. किशोर डोंबे व संग्राम माने काय बोलणार, उत्सुकता शिगेला. पहा भाजपचे पदाधिकारी काय म्हणत आहेत.
नमस्कार. विटा शहर भाजपाच्या वतीने दिनांक 5 जुलै 2025 रोजी संवाद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आमच्या वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार येथे विटा शहरामध्ये भाजपचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टीने व रणनीती ठरवण्यासाठी सदरचा मेळावा आयोजित केलेला आहे. तरी विटा शहरातील सर्व इच्छुक उमेदवार आणि सर्व कार्यकर्ते आणि सर्व भाजप प्रेमींनी सदरच्या मेळाव्याला उपस्थित राहावे, अशी मी विटा शहराच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.
5 जुलै रोजी सायंकाळी 6:30 वाजता जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड, विटा येथे भाजपचा भव्य असा मेळावा होत आहे. काही दिवसापूर्वी मी आणि विट्याचे मयुरेश गुळवणी यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आम्हाला तसा कुठला मोठा कार्यक्रम करता आला नाही आणि आता तुर्तास येणाऱ्या पुढच्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, याच्या निमित्ताने आम्ही असं ठरवलं की आमचा प्रवेश आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका याचं निमित्त साधून येणाऱ्या 5 जुलै रोजी एक भव्य असा आम्ही मेळावा भाजपचा घेत आहे.
सध्या अलीकडच्या 8-15 दिवसामध्ये असं वातावरण करण्यात आलं की भाजपचा गट ह्या तालुक्यामध्ये थोडा कमी झाला किंवा फारशी ताकद राहिली नाही. आम्ही या येणाऱ्या मेळाव्यामध्ये ही ताकद आम्ही आमची दाखवून देणार आहोत. आणि कधी नव्हे ते आज विटा भाजप असू द्या, खानापूर तालुक्यातला भाजप असू द्या, आज आम्ही एक संघानं एक दिलानं हा भाजपचा मेळावा ताकदीने पार पाडणार आहोत आणि ह्या खानापूर तालुक्यामध्ये एक चांगला मेसेज भाजपच्या वतीनं आम्ही देणार आहोत. आणि या कार्यक्रमासाठी आपले महाराष्ट्राचे नेते गोपीचंदजी पडळकर साहेब, जे शोषित, वंचित आणि बहुजनाचे नेते आहेत, ज्यांचं काम आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोचलंय, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज हा मेळावा घेत आहोत. त्याचबरोबर माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब, तसेच आपले सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सम्राटजी महाडिक यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही हा कार्यक्रम पार पाडत आहोत. तरी माझे तमाम तालुक्यातील विट्यातील जनतेला माझं आव्हान आहे, तुम्हाला हेच निमंत्रण समजून, हाच निरोप समजून आम्ही जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोयच, तर तरी आम्ही काही पोहोचलो नाही, आमचा एखादा पदाधिकारी तुमच्यावरून पोहोचलो नाही, तर हेच निमंत्रण समजून तुम्ही या कार्यक्रमाला याच आहे आणि या कार्यक्रमाची ताकद आणि शोभा वाढवायची आहे, एवढी विनंती करतो.
आज भाजपची ताकद दाखवण्यासाठी तुम्ही हा मेळावा घेताय. यापूर्वी तुम्ही भाजपमध्ये होता, आता परत घरवापसी केली, काय झालं होतं असं?
ते छोटे मोठे समज गैरसमज होते, ते आमचे मिटून गेले. त्यामुळेच माझं मी परत एकदा भाजपमध्ये याचा प्रवेश करायचा मी ठरवलो.
तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आगामी जिल्हा परिषद, तालुका पंचायतच्या निवडणुका आणि विटा नगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर धरून आम्ही भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने विटा येथे दिनांक 5/7/2025 रोजी सायंकाळी 7 वाजता भाजप कार्यकर्ता भव्य संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. या संवाद मेळाव्यासाठी महाराष्ट्राचे नेते आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, माजी सभापती ब्रह्मानंदजी पडळकर साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सम्राट बाबा महाडिक उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खानापूर तालुका आणि विटा शहर याच्या वतीने भव्य असा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने सर्व ग्रामस्थ, भाजपचे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी यांना आम्ही आवाहन करतोय की शनिवार दिनांक 5 रोजी सायंकाळी 6:30 वाजता सर्वांनी हा कार्यक्रम ताकदीने पार पाडण्यासाठी आपली उपस्थिती दाखवायची आहे. येताना सर्वांनी आपल्या जवळचे सर्व लोक ह्या कार्यक्रमासाठी घेऊन यायचं आहे, असं आम्ही आपल्याला या पत्रकार परिषदेच्या वतीने माध्यमातून आम्ही आवाहन करत आहे. आणि या कार्यक्रमादरम्यान आगामी निवडणुका संदर्भाने रणनीती आखण्याची आहे. त्या बेताने जे पण उत्सुक असतील, ज्यांना कोणालाही करायचे आहे, त्यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी अवश्य हजर राहण्याचं आहे आणि बहुमत असं आमदार साहेबांचं मार्गदर्शन ऐकण्याचं आहे. ही सर्व उद्देश ग्राह्य धरून आणि जेणेकरून नवीन प्रवेश केलेला आहे त्यांचाही या बेताने यात सत्कार व्हावा ह्या उद्देश ग्राह्य धरून आम्ही दिनांक 5 रोजी भाजपचा कार्यकर्ता भव्य संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. याला सर्वांनी हजर राहावे असं मी आपणास या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन करत आहे.